nagpurात गुंडांची दहशत इतकी वाढली आहे की कुठल्याही कारणांनी कुणावरही हल्ले करण्यात येत आहेत. एम्प्रेस मॉल मार्गावर किरकोळ वादातून तिघांनी एका युवकावर चाकून वार करून त्याला जखमी केलं. दुचाकीवरून जात असताना युवकाची कॅप उडून रस्त्यावर पडली. युवक कॅप उचलत असताना तीन गुंड तिथं आले आणि 500 रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाहीत म्हणून गुंडांनी युवकावर हल्ला केला. मिळालेल्या माहितीनुसार 22 वर्षीय पलाश नंदनवार 23 डिसेंबरच्या रात्री मित्र विहित रेड्डी याला घ्यायला रेल्वे स्थानकावर पोहोचला होता. तिथून दोघेही दुचाकीनं एम्प्रेस मॉल मार्गाने जात होते. दरम्यान विहितची कॅप उडून रस्त्यावर पडली. तो कॅप उचलण्यासाठी जाताच तिथं उपस्थित असलेल्या तीन युवकांनी ती कॅप आपल्या ताब्यात घेतली आणि कॅप परत देण्यासाठी 500 रुपयांची मागणी केली. त्यांनी पैसे देण्यास नकार दिला असता गुंडांनी शिवीगाळ करत पलाशवर धारदार शस्त्रानं वार केला आणि पळ काढला. यात पलाश गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. गणेशपेठ पोलिसांनी गुन्हा दाखल करून गुंडांचा शोध सुरू केला आहे.
सदर घटनेमध्ये आम्ही फिर्यादीचं बयान घेतलेलं आहे पलाश नंदनवार यांचं आणि त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन गणेशपेठ येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनेमध्ये आमच्या एरियातील जे पण गुंड प्रवृत्तीचे की ह्या प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांचे फोटोज वगैरे आम्ही सगळं दाखवलेले आहेत. याचा सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने त्या हद्दीमधले सगळे CCTV footage तपासलेले आहेत. फुटेजच्या अनुषंगाने एक दोन फुटेज आमच्याकडे पॉझिटिव्ह आहेत आणि त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. लवकरच आरोपी जेरबंद होतील आणि सदर घटनेचा तपास पूर्ण होईल.